नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तांदूळवाडी येथे आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न. तांदूळवाडी तालुका वाळवा येथील नवीन ग्रामपंचायतीचे बांधकाम उद्घाटन व जाधव गल्ली आणि सुतार गल्ली येथील रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या हस्ते पार पडले. आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून त्यांनी पंचवीस पंधरा निधीतून पंचवीस लाख रुपये निधी तांदूळवाडी येथील नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधकामासाठी मंजूर केले होते. त्यास नवीन ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम उद्घाटन त्यांनी केलं. तसेच सुतार गल्ली, जाधव गल्ली येथील रस्त्याचे भूमिपूजन करून हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे बनवणे यासाठीही आमदार मानसिंगभाऊ नाईक यांनी प्रयत्न करून निधी मंजूर करून घेऊन आज त्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना संचालक प्रतापराव पाटील, उपसरपंच शशिकांत पाटील, माजी सरपंच रमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्या सुहासिनी कांबळे, संगीता कदम, मनीषा पाटील, हिराबाई गुरव, नम्रता तोडकर, दीपक पडळकर, आनंदराव सखाराम पाटील, वाय टी कोळी, रामचंद्र मोहिते, जयसिंग पाटील, मयूर पाटील, रंगराव मोटे, शिवाजी पाटील बापू, बाबासाहेब पाटील अण्णा, सर्जेराव पाटील दादा, सुशांत पाटील आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, वाळवा तालुका न्यूज प्रतिनिधी.